नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या आपल्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे सदुसष्ट, घेरा नदीवर रेवामाईने वाचवला यमलोकाचा फेरा. छोटी धुवाधारच्या शेजारी असलेल्या परमहंस आश्रमामध्ये मी सकाळी जेव्हा उठलो आणि सर्व आन्हिके आटोपून पुढे निघण्यासाठी मोजा हातात घेतला तेव्हा उगाचच तो उलटा करून घालावा असं वाटलं. उलटा करून पाहतो तो काय, आतमध्ये मोठा विंचू, इंगळी. चटकन तिला बाहेर टाकली, मगच बूट पायात चढवले. परिक्रमेमध्ये ही काळजी प्रत्येकाने घ्यावी. परिक्रमेमध्ये कशाला, एरवीसुद्धा पादत्राणे घालताना झटकूनच घालावीत. शहरामध्ये साप किंवा विंचू काटा आतमध्ये नाही जाऊ शकला तरी झुरळ, पाली, कोळी यातलं नक्की काहीतरी जाऊ शकतं. त्यामुळे पादत्राणे तपासून घातलेली उत्तम. परिक्रमेच्या संपूर्ण कालावधीमध्ये मी रोज बूट झटकून घालायचो. पाचशे ते हजार वेळा तो झटकताना काहीही सापडले नसले तरी ते झटकणे आज सार्थक झाले. विंचवाच्या दंशाने मृत्यू नक्कीच आला नसता, परंतु माझे सर्व लक्ष नर्मदा मातेकडून उडून वेदनेकडे आकृष्ट झाले असते. विंचू लोकांनी मारून टाकला असता तो अजूनच वेगळा भाग. हे सर्व टाळण्यासाठी अखंड सावधानता बाळगणे हाच उत्तम उपाय. असो, इथून पुढे निघालो. आता जंगल संपून शेती सुरू झाली होती. मध्ये गुरशी गावामध्ये एका लाल बाबांचा आश्रम आहे. आश्रम ही लाल रंगाचा आहे. आतल्या सगळ्या वस्तू देखील लाल आहेत. बाबांचे कपडे देखील लाल असतात. मी इथे आतमध्ये गेलो नाही, परंतु वाटेत भेटलेल्या गुराख्याकडून या आश्रमाची माहिती घेऊन पुढे निघालो. इथे बरेच परिक्रमावासी थांबतात. हाच गुरशी गावातला पक्का असा घाट आहे. हे आहेत आपल्या कुटीमध्ये बसलेले लाल बाबा. माँ नर्मदा परिक्रमा वासियों के लिए सदाव्रत वितरण, स्थान श्री लाल बाबा की कुटिया, लाल कुटिया. आपण बघितलं तर संपूर्ण आश्रम लाल रंगाचा आहे. काठाने चालत होतो. इथून छोटी धुवाधारचे खूप सुंदर दर्शन होत होते. पूर्वी कुणीतरी ब्लास्टिंग करून हे खडक फोडले असावेत असे वाटेल असा त्याचा आकार होता. मला अजूनही असं स्पष्टपणे वाटतं की महादेवांनी नर्मदा मातेच्या प्रवाहाला दिशा देण्यासाठी जागजागी असे पर्वत फोडून जागा तयार केल्या असाव्यात. हे बघा, साधारण त्या आश्रमाच्या बाजूने मागवळून पाहिलं छोटी धुवाधार मला अशी दिसते. आता हा सगळा भाग धरणामध्ये बुडणार आहे, त्यामुळे पुन्हा याचं दर्शन होईल का नाही माहिती नाही. काठाने चालण्यासारखा रस्ता जवळपास नव्हताच. गुरांच्या पायवाटा धुंडाळत निघालो. गुरसी घाट सोडला आणि पुन्हा अतिकठीण रस्त्याने, अतिकठीण काठाने गोकला गावाकडे निघालो. आजचा दिवस मोठा संस्मरणीय ठरणार आहे याची मला तेव्हा काहीच कल्पना नव्हती. आज नर्मदामाईने माझ्यासाठी पुढे काय काय कठीण परीक्षा मांडून ठेवल्या त्याची मला जरा देखील जाणीव नव्हती. वर्षाच्या सुरुवातीला ज्या घटक चाचण्या असतात ना, त्या फार सोप्या असतात पहा, परंतु वार्षिक परीक्षा ही नेहमी कठीण असते, कारण तुम्ही संपूर्ण वर्षभर केलेल्या अभ्यासाचा कस तिथे लागत असतो. तसेच काहीसे सध्या सुरू होते. चालून चालून प्रचंड तहान लागली होती, परंतु नर्मदा मातेचे पाणी खूप खोल होते आणि उतरण्यासारखी जागाच नव्हती. इतक्यात वाटेमध्ये एक केवट भेटला. भेटला म्हणजे मला पाहून तोच काठावर आला. त्याच्याकडे एक छोटासा डोंगा होता. काल नर्मदा मातेचं भव्य कुंड प्रतिष्ठित झालेलं असल्यामुळं पाणी पिता आलेलं नव्हतं. त्याने मला नर्मदा मातेच्या प्रवाहात आतमध्ये जाऊन शुद्ध पाणी आणून दिलं. त्याच्याकडून उगाचच काही कारण नसताना मी डोंग्यामध्ये कसं चढावं, कुठे बसावं, सर्व प्रात्यक्षिकासह शिकून शिकून घेतलं. त्याने देखील सर्व मला सर्व काही शिकवलं. तुम्ही जर पाण्यात पडला तर डोंग्यात कसे चढता असे विचारल्याबरोबर त्याने पाण्यात उडी मारून डोंग्यामध्ये चढून दाखवले.
कोण इतके करतं अनोळखी माणसासाठी? तुम्हाला हे ऐकायला सोपे वाटेल, परंतु पाण्यामध्ये असताना नावेमध्ये चढता येणे फार कठीण असते. माझा एक मित्र आहे राहुल पाटील, तो आणि मी एकदा तोरणा किल्ल्याकडून शिवथरघळीत पायी निघालो होतो. वाटेमध्ये कुंबळे गावाजवळ गुंजवणी नदीचं धरण लागतं, ते पोहून पार करावं लागतं. राहुलला कपडे ओले करायचे नव्हते, त्यामुळे मी पोहत जाऊन पलीकडच्या काठावरची नाव आणली होती. त्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा मला नावेत बाहेरून चढणं किती अवघड आहे हे कळलं होतं. त्यानंतरही अनेक वेळा असा प्रसंग आला आणि मला कधीच ते तंत्र सापडलं नव्हतं, म्हणून मी या केवटाकडून ते शिकून घेतलं. गुरु कधी कुठे कसा भेटेल आणि कशासाठी भेटेल हे सांगता येत नाही. कालच एक दोन असे प्रसंग घडले होते, सांगायचं राहूनच गेलं. मी नर्मदा मातेच्या काठाने चालत होतो. सुंदर असा किनारा होता, खडकाचाही नाही आणि वाळूचाही नाही, घट्ट मातीचा किनारा होता. पाणी सुरुवातीला उथळ आणि नंतर अचानक खोल असं होतं. दिवसभर प्रचंड उकाडा असला तरी देखील ज्येष्ठ महिन्यामध्ये जोराचे वारे वाहतात. ते वारे सुटले होते. हेच मान्सूनचे वारे आणि हेच हिंदी महासागरातून पावसाला भारतामध्ये खेचून आणतात. चालता चालता माझं लक्ष नर्मदा मातेकडे गेलं. एक छोटासा तीन चार वर्षाचा मुलगा, एका माणसाचा छोटा डोंगा असतो, तो डोंगा घेऊन ढकलत ढकलत प्रवाहामध्ये घेऊन चालला होता. शेवटी त्याने उडी मारून डोंगा प्रवाहामध्ये घातलाच. त्याच्या हातामध्ये वे वल्ह वगैरे काहीच नव्हतं. एकटाच डोंगा घेऊन प्रवाहाला लागला. बरं, हा पठ्ठ्या हात मारत मारत डोंगा मध्यभागी घेऊन जायला लागला प्रवाहाच्या. मी अतिशय घाबरलो. मला वाटलं की आता हा शंभर टक्के डोंग्यातून खाली तरी पडणार किंवा डोंगा माईच्या धारेला लागून वाहून तरी जाणार. इतक्यात माझं लक्ष तिथे जवळच काठावरती धुणे धुत बसलेल्या एका बाईकडे गेलं. मी तिला चटकन आवाज दिला आणि विचारलं, मैया ये किसका बच्चा है? ती म्हणाली, अपना ही है बाबाजी. मी तिला म्हणालो, अगं मग त्याला अडव की, डोंगा प्रवाहाला लागतोय, वाहून जाईल ना, किती जोराचा वारा सुटलाय, मैयामध्ये लाटा किती मोठ्या मोठ्या उठत आहेत, त्याच्याकडे व वल्हसुद्धा नाही. मला असं वाटलं की त्या बाईचे मुलाकडे लक्ष नव्हते, म्हणून मी पोटतिडकीने तिला सांगत होतो, तिचं लक्ष लक्ष वेधून घेत होतो. मी त्या मुलाला वाचवू शकलो असतो, परंतु त्यासाठी मला नर्मदा मातेमध्ये उडी मारावी लागली असती आणि माझी परिक्रमा खंडित झाली असती, म्हणून मी त्या बाईला सांगत होतो. मला वाटलं की आता ती उठेल आणि मुलाला रागवेल आणि काठावर घेऊन येईल, परंतु झालं उलटंच. त्या बाईच्या चेहऱ्यावरची रेषा देखील हलली नाही हलली नाही. अतिशय निर्विकारपणे ती तिची धुणी धुवत राहिली आणि मला म्हणाली, वो केवट का बच्चा है बाबाजी, लहरों से डरेगा तो जिंदगी में क्या करेगा. तिचं हे उत्तर ऐकून मी अवाक झालो. मी तिला विचारलं, याला पोहता येतं का? बाईचे पुन्हा निरुत्तर करणारे उत्तर. मला म्हणाली, पाणी में डुबेगा थोडा, पाणी में डुबेगा थोडा, पाणी नाक मुंह में जाएगा तभी तो तैरना सीखेगा. म्हणजे त्या बालकाला पोहायला देखील येत नव्हतं. चिंता मत करना बाबाजी, मैया उसको बराबर तारेगी, सीख रहा है बच्चा, सीखने दो. मी हतबद्धपणे उभा राहिलो. कल्पना करून पहा, एखादी शहरातली सुशिक्षित तरुण माता नदीच्या काठावर बसलेली आहे आणि तिचं तीन वर्षाचं पोहायला न येणारं मूल त्याच्यासाठी खूप मोठ्या वाटणाऱ्या एका डोंग्यामध्ये बसून वेगाने वाहणाऱ्या प्रवाहाला लागले तर तिची प्रतिक्रिया काय असती? कल्पना तरी करून पहा. इथेच तर तुम्हाला नर्मदा खंडातल्या लोकांचं वेगळेपण लक्षात येतं. नर्मदा खंड वेगळा का आहे याचं कारण इथल्या लोकांची मानसिकता आहे, धारणा आहे. त्यांचा नर्मदा मातेवर असलेला विश्वास आहे. स्वतःच्या अवगुणांपेक्षा किंवा कमतरतेपेक्षा मैयाच्या गुणांवर आणि क्षमतेवर त्यांचा अधिक विश्वास आहे. मी थोडा वेळ थांबून त्या मुलाच्या लीला पाहत राहिलो. तो खरोखरच एक दोन वेळा पाण्यात पडला, गटांगळ्या खाल्ल्या, पण त्याने नाव सोडले नाही. पुन्हा नावेत चढला. सुदैवाने त्याला वाऱ्याची साथ होती, त्यामुळे नाव पाण्याच्या गतीने पुढे जात नव्हती. अखेरीस त्याने बरोबर नाव काठाला लावलीच. केवळ हाताने पाणी मागे सरत त्याने डोंगा काठावर आणला. बाईने डोंगा मातीपर्यंत ओढून ठेवला. धुण्याची बादली एका हातात घेतली आणि ते दमलेले नागडे मूल कडेवर घेतले. मला नर्मदेहर केले आणि शांतपणे गावाकडे निघून गेली. तिच्या त्या आत्मविश्वासपूर्ण पाठमोऱ्या आकृतीकडे मी पाहतच राहिलो. माझे दोन्ही हात आपोआप जोडले गेले. तिने एकदाही आपल्या मुलाला अरे बाळा तू असं करू नकोस असं ऐकवलं नाही. आणि आपण नेमके इथंच चुकतो. आपण आपल्या मुलांना, नातवंडांना अमुक करू नको, अमुक अमुक करू नको असे न म्हणता असे करून पाहूया का असे बोललो तर आपल्या बोलण्यातलं करू नको यातून ध्वनित होणारी नकारात्मकता निघून जाऊन करून पाहूयात अशी सकारात्मकता त्यात येते आणि हीच मुलांना आत्मविश्वास देते. हे सर्व वाचकांनी कृपया कायम लक्षात ठेवावं. मी बालसंगोपनामध्ये हा प्रयोग यशस्वीपणे वापरला आहे म्हणून खात्रीशीरपणे सांगतोय. त्या केवटाच्या बालकाला आपली आई काहीही बोलत नाही हे पाहिल्यावर स्वतःवर, स्वतःच्या इवल्या क्षमतेवर आणि नर्मदामातेवर किती दृढ विश्वास निर्माण झाला असेल कल्पना करून पहा. हा आत्मविश्वास पुढे त्याला जगण्याची उभारी देतो. मी तसाच उभा असताना तिथे एक गुराखी आला. त्याला मी झालेला प्रसंग सांगितला. त्याने मला घडलेल्या संपूर्ण घटनेचा अन्वयार्थ सांगितला. तो मला म्हणाला, बाबाजी तुम्ही चिंता करू नका. केवटाची बाई वर्षभर असे बिनधास्त वागत नाही. नवतापा संपल्यावर नर्मदा मातेच्या प्रवाहाच्या विरोधात वाहणारे वारे महिनाभर वाहतात. त्यातले पहिले एक दोन आठवडे पाऊस देखील पडलेला नसतो. त्यामुळे पाण्याची पातळी खाली गेलेली असते आणि डोंगा वाऱ्यामुळे प्रवाहात वाहून जात नाही. याच दहा पंधरा दिवसामध्ये केवट आपल्या मुलांना नावा घेऊन एकट्याने पाण्यात सोडतात. त्यांचा निसर्गचक्राचा चांगला अभ्यास असतो. त्यांच्या आईवडिलांनी देखील त्यांना याच पंधरवड्यामध्ये नाव चालवायला शिकवलेलं असतं. विशेषतः नाव प्रवाहामध्ये वाहून जात नाही असा आत्मविश्वास त्या बालकांच्या मनामध्ये निर्माण करण्याचं काम ही भौगोलिक परिस्थिती करते. बाकी मैयाच्या महापुरामध्ये पट्टीचा केवट देखील नाव टाकणार नाही. त्याचं हे बोलणं मला पटलं. मी स्वतः निरीक्षण केलं होतं की वाऱ्यामुळे त्याचे नाव पुढं जात नव्हती. आता हे सर्व शास्त्र या माणसाने मला सांगितलं म्हणून मला कळलं. ते त्या बाईला देखील माहिती होतंच. परंतु आपल्याकडे ग्रामस्थ किंवा खेडूत लोक बोलण्यामध्ये फारसे हुशार नसतात. सुशिक्षित लोक मात्र लहानपणापासून शाळेमध्ये पोपटपंची शिकलेले असतात, त्यामुळे बोलायला एकदम तयार असतात. परंतु बोलता येत नाही म्हणजे तो मनुष्य अज्ञानी आहे असं अजिबात समजू नये. इथेच पहा, ती केवटाची पत्नी मला एका छोट्याशा प्रसंगातून बालसंगोपनाचा किती मोठा धडा शिकून गेली. भले तिला तिच्या वर्तना वर्तमाना वर्तनामागची कारणपरा सांगता कारणपरंपरा सांगता आली नसेल, परंतु म्हणजे ती अज्ञानी आहे असं अजिबात नाही. इंग्रजांनी जाता आता आपल्याला शिक्षण व्यवस्था, पदव्या, प्रशस्तीपत्रकं, परीक्षांमधले गुण, पदे यांची चटक लावून दिल्यामुळं आपला समाज गुणग्राहकतेकडून गुणग्राहकतेकडं अर्थात मार्कग्राहकतेकडं वळला. तुम्हाला आयुष्यात एखाद्या माणसाला ओळखायचं असेल तर कधी त्याचं शिक्षण बघू नका. म्हणजे शिक्षण असेल तर उत्तमच आहे, परंतु त्या शिक्षणाची अभिव्यक्ती त्या व्यक्तीकडून कशी होते हे प्रामुख्याने पहा. ॲप्लिकेशन कसं होते ते पहा आणि मगच आपलं मत बनवा. त्या गुराख्याचे आभार मानून मी पुढे चालू लागलो. मातीचा किनारा खूप सुंदर होता म्हणून मी अनवाणी चालू लागलो. म्हणजे पायात तसे नावाला मोजे होते, परंतु ते खालून पूर्णपणे फाटले होते. त्यामुळे पायाला मातीचा थेट स्पर्श मिळत होता आणि तो अतिशय सुखद होता. जरा पुढे गेलो आणि मला पुन्हा एकदा केवटाची पाण्यामध्ये खेळणारी मुले दिसली.
इथे एक केवट होता. त्याला मी विचारलं की तू मुलांना नाव शिकवायला घेऊन आलायस का? त्याला आश्चर्य वाटलं. तो म्हणाला, हे तुम्हाला कसं काय माहीत बाबाजी? आहे की नाही गंमत? ज्ञानाची गंमतच अशी. तुम्ही ते जितके मिळवाल तितके तुम्हाला ते प्रगल्भ करत जाते आणि तितके लोक तुम्हाला मानतात. बरं, तुम्ही लोकांकडून मिळवलेलं ज्ञान हे फक्त स्वतःजवळ ठेवलं आणि स्वतःपुरतंच वापरलं तर मात्र त्या ज्ञानाचे डबके होते. तुमच्या ज्ञानाचा प्रवाह खळाळता शुद्ध निर्मळ ठेवायचा असेल तर तो ज्ञानाचा झरा सतत वाहिला पाहिजे. ज्ञान बाटो डॉट कॉम. म्हणून तर रामदास स्वामी दासबोधामध्ये सांगतात, जे जे आपणासी ठावे ते ते हळूहळू शिकवावे, शहाणे करून सोडावे अवघे जन. या केवटाने माझे काही फोटो काढले आणि माझ्या विनंतीवरून ते माझ्या मित्राच्या क्रमांकावर पाठवून दिले. ते आपल्यासाठी सोबत जोडतोय. आपण बघू शकताय खोल पाण्यामध्ये पोहणारा केवटाचा मुलगा आणि फाटके मोजे घालून काठावर उभा असलेला प्रस्तुत लेखक. तब्बल सात मुलं मिळून एका डोंग्यावर खेळत आहेत. त्यांचे कपडे काठावर पडलेले आहेत. यापैकी कोणाचे आईवडील तिथे नाहीत. तरी देखील मला दंडाने नाव पाण्यामध्ये ढकला असं ती मुलं सांगतायत. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, मी दंडाने नाव ढकलतोय. अजून एक बघायची गोष्ट अशी की केवटा सगळं सगळ्यांनीच आपल्या चपला बाजूला काढून ठेवल्यात, हे लक्षात ठेवावे. नावेमध्ये बसताना हे लोक चप्पल घालत नाहीत. सध्या इंडोनेशियामधल्या बोट रेसमधला ऑरा फार्मिंग करणारा एक मुलगा रील्समध्ये प्रसिद्ध होतोय बा. त्याच्यापेक्षा माझ्या दंडापाशी उभा असलेला हा छोटा केवट बालक काही कमी शूर नाही. अतिशय अस्थिर अशा डोंग्यावर किती आरामात उभा आहे पहा. ना डर ना फिकर, मात्र नर्मदे हर. हे बघा हा कसा उभा आहे डोकावर. या मुलांकडून मी विविध गोष्टी समजून घेत आहे. नर्मदा माता नर्मदा माता प्र प्रशालेमध्ये शिक्षण चालू आहे. तो मुलगा डोंग्यातलं पाणी काढतोय बघा छोटा. या मुलांचा आत्मविश्वास पाहून खूप बरं वाटलं. किमान ही मुलं तरी आयुष्यात आपल्या देशाचं नाव नक्कीच उज्ज्वल करतील. या मुलांचा नावेतलं पाणी काढण्यासाठी खटाटोप चालला आहे. सातही जण आलटून पालटून हे नाव चालवत होते. मी माझा दंड फार क्वचित जमिनीला टेकवत असे. शक्यतो अशा पद्धतीने हातात अशाच पद्धतीने हातात धरून चालत असे. वेताचं एक वैशिष्ट्य आहे, उष्णता लागली की तो आकार बदलतो. त्यामुळे माझ्या हाताची उष्णता लागून त्याच्या आकाराला गोलवा आला होता. तो या चित्रामध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसेल. तळपत्या उन्हामुळे भाजलेली आणि रापलेली त्वचा देखील आपल्याला लक्षात येईल. दंड इथं वाकला बघा हातापाशी. शेवटी त्यांनी नाव पाण्यामध्ये घातलीच. ज्यांना संधी नाही मिळाली ती मुलं पोहू लागली. या मुलांकडून मी डोंगा वापरण्याच्या बऱ्याच गोष्टी शिकलो. डोंग्यामध्ये न बसता बाहेरून तो कसा ढकलतात हे देखील शिकलो. हा प्रसंग कायमचा लक्षात राहिला आणि त्या अज्ञात केवटाने काढलेल्या फोटोंमुळे अजरामर देखील झाला. असे कित्येक प्रसंग निर्बुद्ध असलेल्या प्रस्तुत लेखकाच्या अल्पमतीमुळे विस्मृतीच्या खोल गर्तेत कायमचे निघून गेलेत, परंतु त्यांचा निकाल मात्र कायमच लक्षात राहिला आहे. ना चिंता ना भय, नर्मदा मैया की जय. जय हो मायकी तो चिंता काय की, ना डर ना फिकर, मात्र नर्मदे हर.
इतके सर्व डोंगापुराण मी का सांगतोय हे तुम्हाला लवकरच लक्षात येईल. सध्या आपण पुढे चालायला लागूया. पुढे अतिशय कठीण परंतु अतिशय सुंदर असा मार्ग लागला. पुन्हा वाळूमध्ये शिवलिंग सापडायला सुरुवात झाली. ती मी उचलून पाहायचो, त्यांचा आनंद घ्यायचो आणि पुढे निघून यायचो. उन्हाचा तडाखा जाणवत होता. मैयाच्या काठावर एक डेरेदार सावली देणारा वृक्ष दिसला. खाली सर्वत्र हिरवीगार गवताची चादर पसरलेली होती. इथे थोडासा बसलो. मान्सूनचा वारा सुटलेला होता. हाच तो वृक्ष ज्यावेळी पाण्याची पातळी थोडीशी अधिक होती त्यावेळी, कारण मैयाच्या लाटा माझ्यापर्यंत येत होत्या. नर्मदा मातेवरून तिच्या प्रवाहाच्या उलट्या दिशेने वाहत येणारा वारा तिचा सुगंध घेऊन यायचा. अक्षरशः स्वर्गीय अनुभव. माझा प्रवास ईशान्य आणि पश्चिम ईशान्य पश्चिम दिशेला चालू होता आणि वारा नैऋत्येचा होता. त्यामुळे हा वारा मला चालायला मदतच करायचा. चल पुढे, चल पुढे असं म्हणत ढकलायचा आणि मला मात्र चालण्याची इच्छाच नसायची. अलीकडे झालं असं होतं की आता परिक्रमा लवकरच पूर्णत्वाला जाईल आणि तसं होऊ नये असं मला वाटू लागलं होतं. त्यामुळे मी पूर्वीपेक्षा अधिक काळ मैयाच्या काठावर बसू लागलो होतो. तिचा विरह फार काळ सहन होण्यासारखा नव्हता. मिळेल ती संधी साधून मी मटकन खाली बसायचो आणि तिचं रूप निहाळत बसायचो. आता देखील तिचा माझा संवाद सुरू होता. आमची भाषा फक्त आम्हालाच कळायची, जलसंवादाची. एखाद्या लाटेने ती अंगावर पाणी उडवायची आणि मग मोबदल्यामध्ये थोडं पाणी मीही तिला अर्पण करायचो. असा सुमारे अर्धा तास गेला. पुढे कुठं जायचं आहे, कुठलं गाव आहे काहीच माहिती नव्हतं. माहिती नसायचंच. आता मारे मी तुम्हाला आमच्या वहीतल्या नोंदी, माझ्या वहीतल्या नोंदी आणि नकाशे बघून नकाशे बघू बघू गावांची नावं सांगतोय. तेव्हा काही माहीत नसायचं. फक्त पुढे पुढे चालत राहायचं एवढंच माहिती होतं. थोडंसंच पुढं आलो आणि लक्षात आलं की इथे नर्मदा मातेला एक नदी येऊन मिळते. नदी खोल होती आणि परिसरात कोणीही नव्हतं. मला वाटलं इथं बसलो असतो तर अजून मजा आली असती. हरकत नाही, नेमके मैयाने ऐकले असावे आणि खरोखरच पुन्हा अर्धा तास मला इथेच बसायची लाग पाळी आली. कोणीच रस्ता सांगायला येईना. एखादा केवट आणि पली पली केवट येईल आणि पलीकडे सोडेल अशी वाट मी बघत बसलो होतो. परंतु क्षमा करा, परंतु कोणीही देखील तिकडे फिरकलं नाही. मी त्या नदीच्या काठाने फेरफटका मारून आलो. नदीचा आकार मोठा विचित्र होता. एक मोठं वळण घेऊन ती पुन्हा एकदा स्वतःच्या जवळ आली होती. अशा नद्या फार धोकादायक असतात. महापूर आला की त्या स्वतःचाच किनारा तोडून स्वतःचे मार्ग बदलतात आणि मग तिचं जुनं वळण इतिहास जमा होतं. ही नदी इथून तिथून सगळीकडून खोल होती, त्यामुळं नावेशिवाय पर्याय नव्हता. इथे तीन नावं मला दिसल्या होत्या, परंतु त्या याच नदीच्या समोरच्या तटावर होत्या. नदीच्या पाण्याला गती होती आणि वेगाने तिचं पाणी नर्मदा मातेमध्ये मिसळत होतं. नर्मदा मातेच्या प्रवाहाला तर गती होतीच. आपण बघू शकताय हीच ती नदी. नर्मदा मातेला मिळण्याअगोदर तिने एक बदामाकृती घेरा मारलेला आहे, त्यामुळे हिला घेरा नदी असं नाव पडलं असावं. या नदीलाच काही लोक घोर नदी असं देखील म्हणायचे. आपण बघू शकताय अगदी बदामाच्या आकारचं तिला वळण आहे. हेच ते वळण. <clears throat> हिचा हा बदामासारखा आकार फार काळ टिकणार नाही. एखाद्या महापुरामध्ये मधली भिंत तुटून ही पुन्हा सरळ व्हावं लागेल अशी शक्यता मला वाटते. मी इथपर्यंत जाऊन आलो कारण.
याच ठिकाणी मला माझा सगळा पुढचा घटनाक्रम घडला, जो तुम्हाला मी आता सांगणार आहे. मला तटावर असलेले तीन डोंगे तुम्हाला या चित्रामध्ये स्पष्टपणे दिसतात. फक्त ते या तटावर आहेत, मी याच्यावेळी ते समोरच्या तटावर होते. दोन या बाजूला आणि तिकडे एक, असे तीन डोंगे आहेत. हे बघा, या ठिकाणी सगळं रामायण घडलं. नर्मदा मातेचं पात्र किती खोल आणि भव्य आहे हे आपल्याला लक्षात येईल. इथून पाण्याला इथे पाण्याला खूप चांगली ओढ होती. डोंगे किती लहान दिसत आहेत हे पाहून ठेवा, म्हणजे मी पुढं काय सांगतोय ते तुमच्या लक्षात येईल. इथं दिसतंय त्यापेक्षा पाणी पातळी थोडीशी जास्तच होती त्या दिवशी. आता काय करावं असा विचार करत मी तिथे बसून राहिलो. चालत नदी पार करायचा एकदा प्रयत्न केला, परंतु इतका तीव्र उतार होता आणि खाली इतका बेकार गाळ होता की आतापर्यंतच्या अनुभवाचा वापर करत मी चटकन तो निर्णय बदलला. काही केला कोणी येत नाही असं पाहिल्यावर शेवटी मी नर्मदा मातेला नमस्कार केला आणि सांगितलं की माई, मला पलीकडे जायचं आहे आणि तुझा किनारा देखील सोडायचा नाही. समोर नाव दिसते, ती नाव मी इकडे आणतो आणि त्यात सामान नेऊन पलीकडे जातो. मी झोळी उतरवली, अंगावरील सर्व वस्त्रे उतरवली आणि केवळ लंगोटीवर त्या अज्ञात नदीमध्ये उडी मारली. अर्थात तिला नमस्कार केला आणि मग उडी मारली. सोबत दंड घेतला, बुडत्याला काडीचा आधार. मला लहानपणीच असं वाटायचं की केवळ एक छोटीशी काडी बुडणाऱ्या माणसाला कसं काय वाचवू शकेल, परंतु नंतर असं लक्षात आलं की विदर्भामध्ये काठीला काडी म्हणतात, त्यामुळे बुडत्याला काठीचा आधार अशी देखील ती म्हण असू शकते. आणि काठीचा आधार वेळोवेळी नक्कीच मिळाला, हा माझा अनुभव आहे. त्यामुळे बुडत्याला दंडाचा आधार या न्यायाने मी तो दंड सोबत नेला. नदी काही फार मोठी नव्हती आणि वेगाने वाहणाऱ्या नद्यांमध्ये पोहायचा मला अनुभव आहे. सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये सरकारी घाट, माई घाट, विष्णू घाट, अमरधाम घाट, नरसोबाची वाडी, औदुंबर अशा अनेक ठिकाणी मी पोहलेलो आहे. आमच्या गावामध्ये देखील वारणेचं वेगवान पात्र आहे, तिथेही पोहण्याचा अनुभव आहे. कृष्णा, गोदावरी, वारणा, कोयना, वेळवंडी, नीरा, कानंदी, गुंजवणी, भीमा, तापी, वैगई, मांडवी, कावेरी, काळनदी, शिवथर, सावित्री, उल्हास, पवना, इंद्रायणी, कुकडी, कुंडलिका, उरमोडी, तारळी, गंगा, यमुना अशा अनेक नद्यांमध्ये विविध प्रकारच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये पोहायचा अनुभव माझ्या गाठीशी आहे. त्यामुळे मी हे वेडं साहस केलं याची वाचकांनी कृपया नोंद घ्यावी. जलतरण तलावामध्ये दिवसाला पंचेचाळीस मिनिटाची बॅच पोहणाऱ्या लोकांनी पोहणाऱ्या लोकांनी कृपया हे साहस करू नये, अन्यथा ते दुस्साहस ठरण्याची शक्यता जास्त आहे. क्षमा करावी, परंतु हे लिखाण वाचून परिक्रमा करणारे काही परिक्रमावासी मला याच वर्षी भेटले, म्हणून मी हे आवर्जून सांगतोय की कृपया नद्या पोहत पार करण्याचं धाडस करू नये. त्यासाठी वेगळ्या प्रकारचा अनुभव गाठीशी लागतो आणि कृपा तर निश्चितच लागते. नद्यांमध्ये पोहण्याचा इतका अनुभव असून देखील मी कधीही नवीन ठिकाणी अचानक पोहायला, डुंबायला किंवा उडी मारायला जात नाही, जाऊही नाही. नाहीतर काय होतं ऐकायचं आहे का? ऐका तर मग. दंड घेऊन मी पोहत पोहत पलीकडच्या काठावर पोहोचलो. इथे तीन डोंगे होते. एक जुना पुराणा डोंगा अर्धा पाण्याबाहेर आणि अर्धा पाण्यात बुडलेला होता. अशा स्थितीमध्ये तो बराच काळ असावा, कारण बुडलेल्या भागाला शेवाळा लागलं होतं. दोन हिरव्या रंगाचे डोंगे मात्र तरंगत होते. मी काठावर बसून थोडासा दम घेतला आणि यातल्या एक डोंगा घेऊन पुढे जायचं असं ठरवलं. इथे काठ म्हणजे उभा कडा असतो.
उभा काठा होता, त्यामुळे बसण्यासाठी जागा जवळपास नव्हतीच. कसाबसा मी काठावर बसलेलो होतो. मी असं ठरवलं की आता डोंग्यामध्ये बसावं आणि दंडाने वलवत पलीकडे जावं. म्हणून मी तो डोंगा पाण्यामध्ये ढकलू लागलो, परंतु तो तिरका झाला आणि पाण्यामध्ये बुडू लागला. मी मोठ्या ताकदीनं त्याला बाहेर खेचून काढलं, परंतु त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी भरून गेलं. ते काढण्यासाठी डोंगा तिरका करणं आवश्यक होतं, परंतु तसं केलं की आतलं पाणी बाहेर जायच्याऐवजी बाहेरचंच पाणी आत शिरायचं. आता झाली का पंचायत? बरं, एरवी लहान दिसणारा तो डोंगा इतका जड असतो हे मला माहितीच नव्हतं. कसलं भयानक वजन. शेवटी मी हाताने उडवत उडवत आतलं पाणी कमी केलं, परंतु इतक्यात तो डोंगा पलटी झाला आणि पालथा पाण्यावर तरंगू लागला. त्याला सरळ करताना माझा घाम निघाला. मी कसाबसा तो डोंगा सरळ केला आणि शेवटी वैतागून निर्णय घेतला की दुसरा डोंगा घ्यावा. मी त्या दुसऱ्या हिरव्या डोंग्यामध्ये बसायला सुरुवात केली तर तो पुन्हा माझ्या वजनामुळे बुडू लागला. आता मात्र माझ्या लक्षात आलं की या डोंग्याच्या नादाला लागण्यात काही अर्थ नाही. मला काहीतरी करून माझं सामान इकडं कोरडं आणायचं होतं. या तीरावर कोरड्या परिस्थितीत आणायचं होतं. बास, तसाही मी भिजलेला होतोच. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की हा डोंगा पाण्यामध्ये ढकलत ढकलत पलीकडे न्यायचा. मी डोंगा पाण्यामध्ये हळुवारपणे ढकलला आणि मी देखील पाण्यात उडी मारली. परंतु आतून स्वच्छ सुंदर असणारा हा डोंगा खालून पूर्णपणे शेवाळं आणि बुळबुळीत गोगलगाई, शंख, तऱ्हेतऱ्हेचे पाणकिडे यांनी भरलेला होता. ढकलताना हाताला शेवाळं लागत होतं आणि त्याचा स्पर्श अतिशय किळसवाणा होता. कुजलेलं लाकूडच ते, जीवजंतूंसाठी नंदनवनच. <clears throat> तिथे त्या डोंग्याच्या तळाशी जणू एक स्वतंत्र जीवयंत्रणा, इकोसिस्टीम तयार झाली होती. नदीच्या पाण्याला गती होती आणि शिवाय वारा सुटला होता. तो माझ्या दिशेला डोंग्याला पुन्हा उलटं ढकलायचा. मला तीन ते चार बलांच्या विरुद्ध अखंड काम करावं लागत होतं. पहिलं म्हणजे मला खाली खेचणाऱ्या गुरुत्वाकर्षणाचं बल, त्याच्यापासून बचाव करण्यासाठी अखंड लाथा झाडत होतो. दुसरं बल नैऋत्येकडून येणाऱ्या वाऱ्याचं होतं, त्याच्या विरोधात मला डोंगा ढकलून त्याच दिशेला न्यायचा होता. तिसरं बल या नदीचं होतं, जी या डोंग्याला सतत नर्मदा मातेकडे ढकलत होती. आणि चौथा बल म्हणजे माझा स्वतःचाच विरोध, स्वतःच्या मनाचा विरोध होता, जे सारखं मला सांगू पाहत होतं की कशाला नाही ती भानगड, चल रस्त्याने जाऊ. त्याच्याही विरोधात मी आंतरविरोधी मनोबल लावलेलं होतं. हे सर्व करताना मी जरा जरी जोर लावला तरी डोंगा पलटी व्हायचा. त्यामुळे मला पलीकडे पोहत जायला जरी पाच मिनटंच लागली तरी डोंगा इकडे आणायला मात्र मला चांगली पंधरा मिनटं लागली. दमलो आणि काठावरती जाऊन बसलो. बरं, काठावर प्रचंड गाळ होता, त्यामुळे पाय टाकता येत नव्हता. हाताने रंगत काठावर आलो. डोंगा ओढून अर्धा काठावर ठेवला, सामान डोंग्यामध्ये भरलं आणि ढकलत ढकलत पलीकडे न्यायला सुरुवात केली. पलीकडचा काठ आला. दमलो होतो. इकडची इकडचा काठ खोल आहे. नावेतील सामान बाहेर काढलं. आता पुढे जायचं, परंतु माझ्या मनात विचार आला की डोंग्यामध्ये साठलेलं पाणी आपण बाहेर काढायला पाहिजे. आपण वापरण्यापूर्वी डोंगा ज्या परिस्थितीमध्ये होता त्या स्थितीमध्ये राहायला पाहिजे. शिवाय काल डोंग्यामध्ये कसं चढायचं याचं प्रशिक्षण मी घेतलेलं होतंच, म्हणजे किमान मला तसं वाटलं होतं. त्यामुळे मी त्या डोंग्यामध्ये चढायचा प्रयत्न केला आणि मला काही कळायच्या आत तो डोंगा पलटी झाला. बघता बघता घेरा नदीच्या तळाशी गेला. नशिबाने त्याची दोरी खाली झाली होती, ती मी पकडली, वरती एका दगडाला बांधून ठेवली आणि मी एक मोठा श्वास घेत डोंगा वर काढण्यासाठी खोल नदीच्या खाली नदीच्या तळाशी गेलो.
हे डोंगे म्हणजे एखाद्या कुटुंबाचा आधार असतो. एका डोंग्यावरतीच इथली अनेक माणसं मुलाबाळांची शिक्षण, लग्न सर्व काही व्यवहार करतात. त्यामुळे आपल्या चुकीच्या चुकीमुळे कुणाचे नुकसान नको असा शुद्ध भाव त्यामागे होता. मी पाण्याच्या तळाशी गेलो आणि डोंगा माझ्या हाताला लागला. मी साधारण दहा फूट खाली गेलो असेन. खाली जमीन लागली म्हणजे असं मला वाटलं होतं. डोंगा नदीच्या प्रवाहामध्ये आत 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 वाहत चालला होता आणि नर्मदा मातेचा प्रवाह देखील इथे जोरात येऊन मिळत होता. त्यामुळे त्या दिशेला डोंगा वाहू पाहत होता. मी डोंगा खेचू लागलो, परंतु तो काही केला माझ्या हाताला येईना. मी पुन्हा वर आलो, श्वास घेतला आणि पुन्हा एकदा खाली डुबकी मारली. तेवढ्यात तो डोंगा अजून चार पाच फूट पुढे वाहत गेला होता. मी दोरी खेचू लागलो, परंतु डोंगा जड वाटू लागला, कारण तो आता मधल्या धारेच्या जवळ आला होता. पाण्याची धार नेहमी मध्यभागी वेगात असते, कडेला हळू असते, तसेच पृष्ठभागावरती जोरात असते आणि तळाशी हळू असते. याला भूगोलामध्ये हेलिकॉइडल फ्लो आणि लॅमिनर फ्लो असं म्हणतात. आपण बघू शकता या चित्रामध्ये की नदीचं सॉईल इरोजन कसं करते पॅटर्न. तर नदीच्या या दोन वेगळ्या वेगळ्या गतीमुळं एका बाजूचा किनारा ती कापत जाते आणि दुसऱ्या बाजूला ती वाळू साठवत जाते. संगमरवरातल्या संगमावरील पाण्याची गती मोजण्याचं देखील गणित गणितशास्त्रीय गणितीय शास्त्र उपलब्ध आहे. परंतु या सर्वांचं सार एकच आहे की पाण्याची गती मध्यभागी जास्त असते आणि तळाशी कमी असते. तुम्ही जर हे चित्र पाहिलं तर आपल्याला जो फिकट रंग दिसतोय तो पाण्याचा कमी गतीचा प्रवाह आणि गडद रंग म्हणजे अधिक गतीचा प्रवाह. नदी ही नेहमी अशीच वाहते. असो, तिकडे माझ्या असं लक्षात आलं की माझ्या पायात शेवाळ अडकलं. टर्ब्युलंट फ्लो नावाचा एक प्रकार काठावर तयार होत असतो, ज्याच्यामुळं वाहून आलेलं शेवाळं, मेलेली जनावरं किंवा कोळ्याची जाळी वगैरे संगमाच्या मिलनाच्या विरुद्ध दिशेला साठत जातात. त्यातलंच एक शेवाळं माझ्या पायात अडकलं होतं. ते मी बरीच खटपट करून काढून फेकून दिलं आणि पुन्हा एकदा खाली डुबकी मारली. आता मात्र नाव वाचवली नाही तर ती कायमची नर्मदा मातेच्या पोटात सामावली असती. म्हणून मी ठरवलं की काही झालं तरी नाव वाचवायचीच. त्यामुळे मी पाण्याच्या खाली उभं राहून जोर लावू लागलो. इतक्यात हातातल्या दोरीनं जोर लावल्याबरोबर नाव थोडीशी माझ्याजवळ आली. आता वर जाऊन दोरी खेचून नाव काढावी असा विचार करून मी खाली तळाला लात मारली, जेणेकरून मी वर जाईन. तळ म्हणजे हा तळ नव्हता, तर या काठाचा तिरका किनारा होता. आणि माझ्या असं लक्षात आलं की घात झाला आहे. माझा पाय खाली वाहत आलेल्या एका कोळ्याच्या जाळ्यामध्ये सापडला होता. मला असं वाटलं की एक दोन झटके मारले की पाय निघेल, परंतु मी जितकी हालचाल करू लागलो तितका माझाच पाय अधिक फसू लागला. बरं, ते नुसतं जाळं नव्हतं, त्यात शेवाळ देखील होतं. आपण वरती पाहिलं त्याप्रमाणे टर्ब्युलंट फ्लोमुळं खराब झालेली जाळी अशा रीतीनं वाहत येतात आणि तळाशी कुठेतरी जाऊन बसतात. ती मासे पकडण्याची कामाची नसतात, परंतु त्यांची ताकद काही कमी झालेली नसते. माझा पाय अधिकाधिक खोल गुंतत चालला आहे हे पाहिल्यावर मी चटकन निर्णय घेतला की नाव सोडून द्यावी आणि जीव वाचवायचा. मी शांतपणे खाली बसलो आणि हे सगळं पाण्याखालचं चाललं, पाण्यातलं जाळं सोडू लागलो. माझा विश्वास माझा श्वास हळूहळू कमी पडू लागला. मला असं वाटलं की आता एक क्षण असा येईल की आपण मरणार. साक्षात नर्मदा मातेच्या उदरामध्ये मृत्यू येण्यासारखं भाग्य ते कुठलं, असा विचार करून मी हसू लागलो. बरेचदा पाण्याखाली कानांवर अतिरिक्त दबाव आला की मनुष्य वेडारखा हसू लागतो. याचं कारण मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी होऊ लागतो, त्यातून शरीर ही प्रतिक्रिया देतं. याला वैद्यकीय भाषेमध्ये inappropriate laughter as a symptom of cerebral hypoxia और नार्कोसिस असं म्हणतात. इकडे मी जेवढी अधिक धडपड करेन तेवढा माझा पाय अधिकाधिक फसत चालला होता. अखेरीस मी विचार केला की आता शेवटचा उपाय म्हणून एखादा झटका मारू, नाहीतर इथेच परिक्रमेचा अंत करू. मी मनापासून आणि मनातल्या मनात नर्मदे हरचा पुकारा चालू केला. माझ्या असं लक्षात आलं की पायातले मोजे काढतात त्याप्रमाणे आपण जाळे काढू शकतो, परंतु त्यासाठी जोर लावायला माझ्याजवळ काहीच नव्हतं. इतक्यात माझ्या उजव्या हाताला एक मोठा चार इंची बांबू लागला. तो कुणीतरी जमिनीमध्ये ठोकलेला होता. बहुतेक नाव बांधण्यासाठी नावाडी ठोकतात तसा तो बांबू होता. तो भक्कम बांबू हाताला लागला होता. मला एकदम उभारी आली. मी पटकन डाव्या पायातली जाळी सोडवली. बाबूंच्या बांबूच्या साहाय्याने उभा राहिलो आणि डाव्या पायानेच उजव्या पायाची जाळी सोडवली. आपण एका पायाने दुसऱ्या पायाचा मोजा काढतो ना तसं. माझा श्वास संपल्यामुळं मी वरती जाऊ शकत नव्हतो. जमिनीला लात मारून वर जाण्याएवढी शक्ती पण नव्हती. हा सगळा खेळ नदीच्या पातळीच्या दहा ते बारा फूट खाली चालू होता. बांबूमुळे मात्र हाताने धरत धरत मी वरती आलो. नशिबाने हे सगळं करत करताना नावेची दोरी मी पुन्हा एकदा पकडली होती. बांबूच्या <clears throat> बांबू पाण्याच्या खाली चार पाच फुटांवर चार फुटांवर संपत होता, परंतु चार इंचच असल्यामुळे त्याच्यावरती उभं राहता येईल अशी जागा होती. मी सगळी शक्ती पणाला लावून पाण्याच्या बाहेर माझं डोकं काढलं. एक दीर्घ श्वास घेतला आणि त्या बांबूवर उभा राहिलो. आता मात्र माझ्या पायाखाली भक्कम आधार होता. तिथं उभं राहून मी नाव खेचायला सुरुवात केली. आश्चर्य म्हणजे अगदी खेळण्यातल्या नावेसारखी ती नाव खेचली गेली. इतक्या वेळ ती प्रवाहाच्या मध्ये असावी. आता तळाशी गेल्यामुळे तिची गती कमी झालेली होती. आपण बघू शकता, बाणाने दाखवलं आहे बांबू. काठावर बसल्या बसल्या मी या प्रकारचं रेखाचित्र काढून ठेवलं, कारण मापे ताजी ताजी डोक्यामध्ये होती. या चित्रामध्ये आपल्याला डावीकडे किनारा आहे, त्याच्यावर बसलेला प्रस्तुत लेखक दिसेल. मागे झोळे, समोर डोंगेत बांबू खाली कुठे किती खोल होता हे देखील तुम्हाला एका बाणाने दाखवलं आहे. दोन्ही तटावर शेवाळं वाढलेलं दिसतंय. हे चांगलं चार पाच फूट लांबीचं शेवाळ आहे आणि मजबूत असतं. नदीच्या तळाशी असलेला गाळ दिसतोय, हा फार धोकादायक असतो. एकंदरीत आता तुम्हाला पाण्याखाली काय घडलं ते लक्षात येईल. पाण्याखाली नक्की काय झालं असेल याचा अंदाज यावा म्हणून मी काढलेलं कच्चं रेखाचित्र. डावीकडे वाहून चाललेला डोंगा दिसतोय, खाली गाळ आहे, लेखकाच्या पायामध्ये जाळं अडकलं आहे आणि बांबूचा आधार सापडला आहे. वरती मी वाळत घातलेला डोंगा दिसतोय. मी अक्षरशः तो तिरका करून वाळत घातला होता. बांबूवर मी उभा कसा राहिलो हे देखील दाखवलं आहे. एकंदरीत सगळं असं होतं. मग मी बांबूवरून परत एकदा पाण्यात उतरलो, काठावर चढलो, दोरीने नाव ओढून बाहेर काढली, तिला उभी करून ठेवली आणि काठावरती धपाटकत पाच पाच दहा मिनटं पडून राहिलो. लंगोटीवरच होतो. नशिबाने माझी मैया आणि सामान कोरडं राहिलं. ते सर्व मी <clears throat> ते सगळं मी भरलं, कपडे घातले आणि तो चढ चढून मी सपाटीवरती आलो. एक शेत होतं. शेताच्या शेवटी एक बोराचं झाड होतं. त्याच्याखाली एक माणूस निवांत बसला होता. त्याच्याकडे मी त्वरेने गेलो आणि त्याला झालेला प्रसंग सांगितला. तो म्हणाला, कमाल आहे बाबाजी, मला आवाज द्यायचा ना, दोन तास झाले मी इथंच बसलो आहे. आपल्याच नाव आहेत त्या, मी तुम्हाला सोडलं असतं. मी कपाळावर हात मारून सांगितलं, हां कपाळावर हात मारून घेतला. मग मी त्याला त्याचा डेंगा कसा डोंगा कसा वाचवला हे सांगितलं. त्यावर तो जे बोलला ते ऐकून मला तर जणू काही पुन्हा नदीत जाऊन उडी मारायची इच्छा आली. तो म्हणाला, ते दोन्ही डोंगे डेंगे कामातनंच गेलेत, त्यामुळे वाहून गेला असता एखादा तरी काही फरक पडला नसता. मी आपली आठवण म्हणून ठेवलेत.
ही पहा माझी नाव, असं म्हणून त्यानं नर्मदा मातेमध्ये लावलेली त्याची नवीन नाव दाखवली. मला काय बोलावं हेच कळेना. मी हसू लागलो. मैया देखील हसू लागली. परिक्रमेचे इतके दिवस झाले तरी देखील मी समोरच्या तटावरून मैयाला हाक मारली नव्हती, त्यामुळं माझी अशी अवस्था झाली होती. मी एकदा जरी नर्मदे हरचा पुकारा केला असता तर नक्की या माणसाने मला नावेने सोडलं असतं. अशी आहे नर्मदामाई. ती पावते, पण जो मनापासून आठवण करेल ना त्यालाच पावते. बाकीच्यांना बुडवणं हा तर तिचा निसर्गदत्त धर्म आहे, नवे नवे अधिकार आहे. हे ज्याला कळलं तोच तरला आणि ज्याला नाही कळलं त्याचा डोंगा बुडाला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.